नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत आपल्याबरोबर कोणते कोणते डॉक्युमेंट पाहिजेत. जर तुम्हाला बँकेत जायचं असेल तर बँकेसंदर्भात passbook, PAN card, Aadhaar card ही कागदपत्र, 2 फोटो हे कागदपत्र तुमच्याजवळ पाहिजेत. जर तुम्हाला बँकेत संदर्भात काही काम करायला जायचं असेल तर तुम्हाला चकरा मारावं लागणार नाहीत. या दृष्टिकोनातून ही कागदपत्र तुमच्याजवळ अवश्य पाहिजेत. पेन एक पाहिजे आणि मोबाईल नंबर जो बँकेला लिंक करायचा आहे तो मोबाईल नंबर एक पाहिजे. अशा पद्धतीने हे कागदपत्र तुमच्याजवळ पाहिजे. जर तुमच्याकडं कार्ड असेल, ATM card, तर ते देखील तुम्ही बँकेत जाताना बरोबर घेऊन जाऊ शकता. त्याला काही समस्या आली तर त्याचं निराकरण बँकेत लगेच करून देतील. 3 महिन्यापर्यंत जर त्याच्यावर कुठलाही पैसे काढण्याचा व्यवहार तुम्ही केला नाही तर ते कार्ड बंद होतं, असे देखील त्यामध्ये माहिती आहे. आज आपण दुसऱ्या एका योजनेबद्दल बोलणार आहोत, अटल पेन्शन योजना. तर हे कोण काढू शकतं? 18 ते 40पर्यंत वयोगटातील व्यक्ती ही पेन्शन काढू शकतात. जितक्या लवकर तुम्ही ही पेन्शन योजना घ्याल तितके तुम्हाला प्रीमियर म्हणजे दर महिन्याला पैसे कमी भरावे लागतात. तुम्ही कुठे करू शकता ही योजना? तर बँकेत, पोस्ट ऑफिसमध्ये जिथे तुमचे बचत खाते आहे त्या ठिकाणी तुम्ही ही योजना करू शकता. मंथली यामध्ये पैसे कट होऊन जातात. कोण करू शकते? तर 18 ते 40 वयोगटातील व्यक्ती करू शकतात. ज्यांना कायमस्वरूपी शाश्वत असं इन्कम नाही अशा व्यक्ती करू शकतात. कोण करू शकत नाही? तर सरकारी नोकरीमध्ये असणाऱ्या व्यक्ती करू शकत नाहीत. तसेच ज्यांना आयकर भरतात किंवा ज्यांचे उत्पन्न रेग्युलर आहे अशा व्यक्ती देखील हे योजना करू शकतात नाहीत, तरी करू शकतात. त्याच्यामधल्या जे रेग्युलर इन्कम आहे थोडेफार शाश्वत अशा व्यक्ती देखील करू शकतात. पण ज्यांना सरकारी नोकरी नाही म्हणजे आहे ती करू शकत नाही. तसेच जे कर भरतात ते देखील करू शकत नाहीत. अशा पद्धतीने ही योजना करू शकत नाहीत. आपण योजनेसंदर्भात किती पैसे मिळतात? तर 1000, 2000, 3000 आणि 4000 आणि 5000 असे महिन्याला 60 वर्षानंतर पैसेही मिळतात. तुम्ही जितके पैसे जास्त महिन्याला भराल 18 ते 40 दरम्यान, त्यानुसार तुमचे पेन्शन योजना वाढत जाते. मला आणखीन कोणत्या योजनेविषयी काय माहिती पाहिजे ते कमेंट करून नक्की कळवावं. अटल पेन्शन योजनेविषयी संपूर्ण माहिती थोडक्यात दिलेली आहे आणि तुम्हाला चकरा घालावं लागणार नाही. त्यासाठी कोणते डॉक्युमेंट तुमच्यासोबत पाहिजेत ह्याचे देखील तुम्हाला माहिती दिलेली आहे. तरी व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. आणि हे सगळं फ्री आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपले मित्रमैत्रिणी ग्रुपवर व्हिडिओ नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा उपयोग होईल. तरी जे अटल पेन्शन योजना करतात त्यांचं जे वारसदार लावलेला आहे त्याला ज्यांनी केलेली आहे योजना त्याचा मृत्यू झाल्यानंतर 8 लाख रुपये मिळतात. तसेच पेन्शन देखील चालू राहते. अशा पद्धतीने हे पेन्शन योजनेचं स्वरूप चाललेलं आहे. आणि तुम्हाला माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येईल आणि कुठे बाहेर काम करायला चालल्यावर कोणती कागदपत्रे तुमच्याकडं पाहिजे आणि तुम्हाला जास्त चकरा मारावं लागणार नाही, त्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त होईल. तरी राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव, धन्यवाद.